रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
कोंतेवबबला, तालुका जत, जिल्हा सांगली येथे फाटा ते करेवाडी येथील वस्तीकडे जाणारा रस्ता बंद. माननीय जालिंदर होनमारे यांनी सामाजिक बांधिलकी जपत रस्ता करून द्यायला केली सुरुवात. कोंतेवबबलात फाटा ते करेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील परिसरातील वस्तीकडे जाणारा रस्ता गेल्या अनेक दिवसापासून बंद आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्रचंड मोठे हाल होत आहेत. 5 ते 6 किलोमीटर अंतर कापून या विद्यार्थ्यांना शाळेसाठी जावे लागते. मात्र येथील माजी पंचायत समितीचे सदस्य जालिंदर काका होनमाने यांनी एक सामाजिक बांधिलकी जपत हा रस्ता स्वखर्चाने या ठिकाणी डंपरने खडी टाकून करून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या परिसरातील अनेक नागरिकांनी माननीय जालिंदर होनमाने यांचे विशेष अभिनंदन केले. नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत करेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली करेवाडी कोंतेवबबलाद या परिसरामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहेत. नुकत्याच झालेल्या पावसामुळे गेले 15 ते 20 दिवसापासून कोंतेवबबलाद फाटा ते करेवाडी वस्ती या ठिकाणचा जो रस्ता आहे या ठिकाणी पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांचं हाल होत आहे. पूर्णपणे रस्त्यावरती 10 ते 15 फूट पाणी आहे. त्यामुळे येथील नागरिक असतील किंवा विद्यार्थी असतील, या विद्यार्थ्यांना 4 ते 5 फूट 5 ते 10 किलोमीटर अंतरावर प्रवेश करून त्या ठिकाणी त्या कोंतेवबलाद येथील शाळेला जावं लागते. हा पाझर तलाव आहे. 20 वर्षापूर्वी हा पाझर तलाव या ठिकाणी झालेला आहे. कोंतेवबलाद फाटा ते करेवाडी हा जो या ठिकाणी रस्ता आहे, 5 ते 10 फूट या ठिकाणी पाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी थांबलेलं आहे. त्यामुळे प्रचंड मोठं विद्यार्थी असतील, महिला असतील, यांचं प्रचंड मोठं या ठिकाणी नुकसान होतं आहे. या रस्त्याच्या पलीकडे जे ओलेकर वस्ती आहे, सलगर वस्ती आहे, तांबे वस्ती आहे, कराडे वस्ती आहे, या ठिकाणी जवळजवळ 2000 वस्तीचं या ठिकाणी लोक आहेत. त्यामुळे त्यांना प्रचंड नुकसान होतं आहे. याबाबत अनेक वेळा तक्रारी करूनसुद्धा हा रस्ता आहे त्या अवस्थेत आहे. त्यामुळे या ठिकाणी माझ्या समवेत माजी पंचायत समिती सदस्य जालिंदर होनमारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आजच जालिंदर होनमाने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
हनुमाने म्हणा.
आजच त्यांनी स्वतःच्या स्वखर्चानं या ठिकाणी या रस्त्यावरती आपण जर बघितलं तर या ठिकाणी हा ढंपर मुरुम या ठिकाणी टाकलेला आहे. पूर्ण मुरुम टाकून हा रस्ता ते स्वतःच्या पैशातून या ठिकाणी करून देत आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी जालिंदर होनमाने साहेब या ठिकाणी उपस्थित, त्यांना आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
जालिंदर होनमारे साहेब, आपण गेल्या अनेक वर्षापासून हा रस्ता या ठिकाणी बंद आहे. लोकांचं प्रचंड नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांचा हाल होत आहे. 5 ते 10 किलोमीटर अंतरावर जाऊन शाळेला वगैरे विद्यार्थ्यांना जावं लागतं. मग आज तुम्ही या ठिकाणी पहिला ढंपर या ठिकाणी डम्पिंग केलेला आहे. संपूर्ण रस्ता तुम्ही करून देणार आहे. काय नियोजन आहे तुमचं?
काय नियोजन काय नाही, लोकांची अडचण होऊ नये म्हणून आम्ही रस्ता करून द्यायला.
लोक तुमच्यापर्यंत आले?
लोक आमच्यापर्यंत आली म्हणताना मग काय कुठले शासनाकडे जाय नको काय नको, स्वतःचे मी खर्चातनं करून देतो म्हणून त्यांना वचन दिलं.
हां, पहिला डंपर इथं टाकलाय तुम्ही?
टाकलाय.
हां, काय किती डंपर लागतील टोटल?
जवळजवळ एक 50-60 डंपर लागतील.
हां, हे काय एकदम पाऊस झाल्यामुळे जास्त झाले का, असं काय परिस्थिती झाली त्याची?
नाही, ह्या 10 वर्षात त्या तलावाला पाणीच नव्हतं, त्या रस्त्याचं काही हेच नव्हतं.
हा काय पाझर तलाव आहे?
हा पाझर तलाव आहे.
बरं.
मग आता पाणी आल्यामुळं लोकांना अडचण झाली जायला, लोकांना 7-8 किलोमीटरचं अंतर व्हायला लागलं.
7 ते 8 वस्ती आहेत या ठिकाणी.
हां, 8.
मग ते विद्यार्थ्यांचं वगैरे कसं, विद्यार्थी त्यांना पण टर्न करून जावं लागतं?
विद्यार्थ्यांना पण तर टर्न करून झाला ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं मोठा हायवे रोड आहे आणि वाहनं भरपूर आहेत, तिथं ॲक्सिडेंटचं प्रमाण जादा आहे.
हां हां
म्हणताना ती लोक इकडं आल्यानंतर लोकांना आम्ही ते करून देतो म्हणून सांगितलं.
हां. तुम्ही पहिला डंपर या ठिकाणी टाकलाय, किती दिवसात पूर्ण होते?
एक 2 दिवस लागतील की.
2 दिवस. म्हणजे स्वतः तुम्ही उभारून या ठिकाणी हा रस्ता करून एक सामाजिक बांधिलकी जपले तुम्ही.
होय होय, जपले.
हां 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 हां. आणखीन काय ह्या परिसरात कामं केले तुम्ही? तुमच्या सुविध पत्नी पंचायत समिती सदस्य होत्या, त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही अनेक विकास कामं केलेले आहेत.
होय, विकास कामं केले, रस्त्याची कामं केलीत, काय शाळेला वॉल कंपाऊंड असेल तिथे केले, लोकांना आमच्या ह्याच्यातून बोर मारून दिलेत.
हां हां हां
काय शाळेचं ग्राउंड असेल, शाळेला काय निधी असेल, हे आम्ही करून दिलेत.
हां, ते सगळे कामं केलेत तुम्ही. हां, म्हणजे हा रस्ता तुम्ही करून द्यायचा संकल्प केलाय.
हां, केला आहे.
हां, माझ्या समेत या ठिकाणी दरीबडची मतदारसंघाचे युवा नेते माननीय अमोल कराडे साहेब उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. काय इथं रस्त्याचं प्रचंड हाल आहे, तुम्ही आज भेट दिलाय, काय परिस्थिती आहे रस्त्याची?
साहेब, शाळेच्या मुलांच्याला हाल होऊ नये, शेतकऱ्यांना हाल होऊ नये म्हणून आपले पंचायत समितीचे माझे सदस्य जालिंद्र वनमाने यांच्या स्वखर्चातून हा रस्ता पूर्ण करायला आले.
बरोबर. हां हां, पूर्ण करायला आहे. काय रस्ता होईल का 2 दिवसात पूर्ण?
2 दिवसात पूर्ण होईल.
एवढा हाल कसं व्हायला, शासनानं पण लक्ष द्यायला पाहिजे याला.
प्रशासन दखल घेत नाही.
आज विद्यार्थ्यांचा हाल होत आहे, महिलांचा हाल होत आहे. महिलांना साधं दळप जरी करायचं असेल तर कोणत्या मला जावं लागतंय, त्यामुळं 8-8, 10-10 किलोमीटर अंतरावर चालत जावं लागतंय. मोटरसायकल येत नाहीत, त्यानंतर फोर व्हीलर येत नाही, त्यामुळं काय हाल हे असं किती दिवस सोसणार आहे?
हे नाही म्हणलं तर 2-3 महिने ह्या लोकांना हाल होत असल्यामुळं हे रस्ता पूर्ण करायचं वनमाने साहेबांनी
हां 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 डोक्यात घेतलं.
डोक्यात घेतलं.
नमस्कार, काय ना तुमचं
होन्ना पारख माझे वाले का करेवाडी को.
गाव कुठलं? बरं, काय चालू आहे सध्या?
काय जरा येण्या जाण्याची अडचण होत्या म्हणून
बरं, कोण करेल रस्ता?
रस्ता जांद्रा अण्णा हनुमाने.
हनुमाने करायलेत. का बरं करायलेत? काय स्वतः करायलेत काय
बारक्या मुलासाठी अडचण व्हायला आल्या शाळेला जायसाठी म्हणून.
पाहिले? तुमचं कुठं आले वस्ती?
आहे पलीकडे होतळे.
पलीकडे. तुमचं पण हाल होत असेल.
आमचं पण काय आहे, गाड्या पडते ते पाण्यात, हाल होतंय म्हणून सनी रस्ता तयार आहे.
हां, येताना कमरे इतकंच पाणी आहे, त्यामुळे मग असं अंतर पूर्ण करून यावं लागतंय.
अंतर पूर्ण करून यायला लागतंय, वाहन आहे ते जास्त हवेला प्रचंड त्रास आहे
हां, प्रचंड त्रास आहे लोकांचा. हां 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 हां,
डेप्युटी साहेब या.
त्यासाठी.
त्यामुळं हाल आहे भरपूर.
हां, म्हणताना हे नियोजन रचून अण्णा म्हणला चला रस्ता करू, माझ्या सो करतात.
हां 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 हां, त्यामुळं आता डंपर आणून सगळं टाकायला आहे तुम्ही.
हां, माझ्या सो करसातनं करणार आहे म्हणून सांगितलं, आम्ही आलेला इथं.
हां, त्यामुळं मग हे जर डंपर आणून जर डम्पिंग केलं तर रस्ता चांगला होऊ शकतोय.
हां, चांगला होऊ शकतो.
हां, ओके. माझ्या समवेत या ठिकाणी डेप्युटी सरपंच उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारा काय नेमकं काय चालू आहे इथं?
हे शाळेच्या मुलांचं भरपूर हाल होत होतं.
नाव काय तुमचं?
सदाशिव ज्ञानू कोळेकर, करेवाडी उपसरपंच, कोणते बोलत करेवाडी.
करेवाडी कुठले, कोणतून बोलत? बरं, हां
शाळेच्या मुलांना जायला भरपूर अडचण होते आणि जर ही रस्ता सोडला तर 4 किलोमीटर वाया करून हवेला जावं लागतं.
हां,
हवेला पण भरपूर वाहनं असते, त्यामुळे प्रचंड त्रास होतोय.
प्रचंड त्रास होतोय. हां,
आणि प्रशासनाचं पण जरा जतपासून 55 किलोमीटर खाली लांब असलेल्या अंतरानं दुर्लक्ष होतंयच मुळं.
शासनाचं बाँड्रीवरती दुर्लक्ष होतंय, कुठल्याही योजना येत नाहीत, कुठले अधिकारी येत नाहीत.
बाँड्रीवरती फुल कुठल्या योजना येत नाही, काय अधिकारी येतात पण त्यांच्या सवडीनुसार येतात.
मग त्यामुळं आम्हाला काय वरनं कुठली शासनाची कामं सुटलेली पण लवकर कळत नाही ते, आणि अशा कुठल्या योजना आल्या तर पण आम्हाला समजत नसते.
मग आता तुम्ही होनमाने साहेबांकडे मागणी केला,
त्याच्यावर होनमाने साहेबांच्याकडे मागणी केली आम्ही, बाबा असं असं हाल चाललंय रोडचं, मदत करा.
काय तर मदत करा. हां,
त्यांनी सांगितलं की बाबा मी स्वतः स्वखर्चानं उद्याच करून देतो रस्ता, असं आश्वासन दिलं त्यांनी.
मग आता डंपर आपल्याला डम्पिंग करताना दिसतोय.
होय
हां, ते सुरू केले त्याने काम आता.
हो, काम चालू केलं त्यांनी.
बरं, 2 दिवसात ते काम होईल.
2 दिवसात पूर्ण होईल. शाळेच्या मुलांना अतिव्यवस्थित चांगलं होईल की पाण्यात कुठं इकडं तिकडं भीती नाही वाटणार. पालकांना शाळेला मुलं जातीत व्यवस्थित शाळेला पोचतेत का न पोचतेत ह्याची अत्यंत भीती होती. आता ही रोड झाल्यानंतर पालकांना जरा समाधान होईल आणि शेतकऱ्यांचं तर अतिउत्तम होईल.
हां हां हां, मग सगळ्यांचं सोय होईल.
हो, सगळ्यांची सोय होईल.
ओके, हे होते माझ्या समवेत डेप्युटी सरपंच. माझ्या समवेत या ठिकाणी शेतकरी, नाव काय आपलं?
कृष्णा मरिबा बेसे.
कृष्णा मरिबा बेशे उपस्थित आहेत. काय सध्या किती हाल होत?
सध्या हाल म्हणजे भरपूर आलाय, म्हणजे एकटं माणूस सुद्धा जायचं म्हटलं तर अडचण आहे. आणि एक मग आम्ही जरा आमचे काकाच आहेत पंचायत समिती सदस्य माझी, मग त्यांना आम्ही बोललो होतो असं असं अडचण आहे सगळ्या लोकांची, जनावर वगैरे इथनं म्हणजे शेतकरी आहेत अलीकडं पलीकडं.
मग स्वखर्चातून त्यांनी सुरू केले.
हां, मग त्यांनी कुठला निधी वगैरे त्याचे काय हेच केलं नाही, अडचण आहे तर ठीक आहे मग आम्ही करून देतो म्हणून काम चालू केलं आहे आज.
हां, बरं बरं. आता हे पूर्ण डम्पिंग झाल्यानंतर, रस्ता तयार झाल्यानंतर सगळ्या लोकांची सोय होणार आहे चांगली.
हो, सोय होणार आहे भरपूर.
ओके ओके, धन्यवाद. हे होते गावकरी. एक सामाजिक बांधिलकी कशा पद्धतीनं जपलेले आहे हे आपल्याला लक्षात येईल. डम्पिंग करून या ठिकाणी दगड जर आपण बघितलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं रस्ता या ठिकाणी होणार आहे. धन्यवाद. एकंदरीत जर आपण बघितलं तर जालिंदर होनमाने यांच्या सुविध पत्नी या भागाच्या पंचायत समिती सदस्य होत्या. एक सामाजिक बांधिलकी जपणारं नेतृत्व कसं असते या पूर्व भागातील सीमा भागामध्ये आपण जर बघितलं तर प्रचंड मोठा हाल इथल्या लोकांचं होत होतं. 1000-2000 लोकांची वस्ती आहे. एक सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी हा रस्ता करून द्यायचं या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. त्यांचं या ठिकाणी अनेक ग्रामस्थांनी या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.